मॅडम, तुम्ही सांगा फक्त, यातलं एक पण जित्त ठेवत नाही. सांगा फक्त, तुम्ही बोटच दाखवा, एकही जित्त ठेवत नाही.
अय पोरा, ती भुजंगराव आहे, भल्या भल्याला त्याने पाणी पाजलंय. हो मग.
भुजंगराव, एका एकाला देऊ काय टाकून इथून खाली?
मॅडम, फक्त तुम्ही सांगा, एक काय एकाला आहे ना चिटपटच करतो आत्ता, तुम्ही सांगा फक्त.
पूनम मॅडम, अंड्यातनं पिल्लू बाहेर आले आलेच फडफड करायला लागले. माझं तुमच्याकडे काम आहे, त्यांना माघारी पाठवा. चेअरमन, तुम्ही जरा पाठीमागे जावा, माझं पर्सनल काम आहे मॅडमकडे.
ठीक आहे, चला रे तुम्ही जावा. आता वेळ आली, मी एकटीच हँडल करते ह्यांना.
चेअरमन, तुम्ही पण निघा. पूनम मॅडम, चला दोन शब्द बोलू.
भुजंगराव, गावात आता मला लय प्रतिसाद मिळायला लागलाय बर का.
<laughs> अहो पूनम मॅडम, तुम्हाला उगीच मी गावात आणली नाही.
भुजंगराव, गावातल्याला सर्वांना वाटतंय की मी एकटीच आहे, पण त्यांना सर्वांना माहिती नाही की तुम्ही माझ्या पाठीशी आहे. मला गर्व आहे की तुम्ही माझ्या पाठीशी आहे.
पण मॅडम, हे गुपितलं गुपितच ठेवायचं, उन्हाला हे कळता कामा नाही तुम्ही आणि मी एक आहे ते.
बर, इथं का बोलवलंय ते महत्वाचं सांगा.
पूनम मॅडम, जिल्हा परिषद निवडणुका जाहीर झाल्या त्या आणि आमदार साहेबाची भेट घेऊन मी तुमचं नाव सुचवणार आहे.
वा वा वा, तुम्ही गावचं राजकारण बघणार आणि मी जिल्ह्याचं. एकदम मस्त. भुजंगराव, लय आवडलंय आपल्याला हे तुमचं नियोजन.
अहो, राजकारणाचा खेळ जर सगळ्याला समजला असता ना, तर आयरं गैर वरती जाऊन बसलं असतं.
भुजंगराव, उगाच तुमचं गावात नाव खराब नाही.
अहो मॅडम, कमळ किचडमधनच वर फुलत असत.
बर ठीक आहे भुजंगराव, भेटू नंतर मग.
मॅडम, एक गोष्ट लक्षात ठेवा की तुमचं आणि माझं एका गावात कोणाला कळलं नाही पाहिजे. जर कळलं तर खांडोळं करून माशाला टाकीन. ज्याला भुजंग दिसतो तो दुसऱ्या दिवशी या दुनियेत नसतो.
चला भुजंगराव, येते मी.
ठीक आहे, तुमचं काम चालू राहू द्या, निघा.
अहो आबासाहेब, त्या भुजंगरावने कारण नसताना हो मला दम दिला आणि त्या अध्यक्ष कधी आमच्या बाजूने बोलतोय, कधी भुजंगरावच्या बाजूने बोलतोय, त्याचं तर काय कळणच राव. आता मी ठरवलंय तुम्हाला साथ देणार.
अहो उपसरपंच, तुम्ही माझ्या काळात पण उपसरपंच होता.
हो.
आणि कारण नसताना तुम्ही भुजंगरावकडे गेला आणि तिथं जाऊन तुम्ही पुन्हा उपसरपंच झाला आणि तुम्ही आत्ता म्हणताय मला साथ द्यायची. आता मला सांगा, मी कसा विश्वास ठेवू तुमच्यावर?
अहो आबासाहेब, भुजंगरावपेक्षा कितीतरी पटीने तुम्ही चांगला आहे हो. आता मी तुम्हाला साथ देणार आहे.
काय मधू, काय भाग्यश्री, दोन्ही महिला गटांच्या अध्यक्ष आज डायरेक्ट इकडच.
अहो आबासाहेब, लय महत्वाचं काम होतं तुमच्याकडं.
हा हा, महत्वाचं काम होतं म्हणूनच आलोय बघा.
बर बर बर, या या या, उभ्या का, बसा की बसा.
हो हो.
आबासाहेब, काय चहा पाण्याचं बघताय का ना आमच्या?
त्याच्याबरोबर बिस्किट पण येऊ दे की चहा बरोबर.
हा बिस्किट ती तसलं आता निघालाय बघा, बिस्किट निघालाय, लय भारी आहे. ती एक बिस्किट आणा, नाव काय द्या ना त्यांना पण आणा.
अगं मधू, भाग्यश्री, तुम्ही आता आलाय ना, चहा पाणी आणि बिस्किटात कशाला वेळ वाया घालवताय? तुम्ही आलाय तर जरा थांबा, जेवण करून जावा. पण पहिल्यांदा काम काय आहे ते तरी सांगा मला.
अहो आबा, लहान तोंडी मोठा घास.
हा हा, बोल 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 बोल, सगळं एकदाच बोल.
आम्हाला काय ह्या निवडणुकीला देताय का नाही मालमत्ता काय? अहो आम्ही बचत गटाचे अध्यक्ष आहे, आमच्या मागं काही कमी बाय आहे त्या वय. तुम्ही म्हणूच तर पुरे आमच्या. ए सांग की किती बाय आहे त्या?
ती शेजारची पाजारची 100, 200, 5, 10, 10,000 आहेत. 10 10,000 आहेत बघ.
15 मी मोजल्या होत्या. तर तुम्हाला का नाही बराबर बराबर टायमावर मतदान करून असं एक नंबर न जिकवती बघा.
हा, जिकवणार आम्ही, जिकवणार, तुम्हालाच निवडून देणार आम्ही.
अहो आबा, काल झालेले अध्यक्ष आहे ते ह्यांचे आई वडील आपल्या संग काम करत होती. आपल्या गावची लोकसंख्या सुद्धा एवढी नाही, ह्यांनी 10-15 हजार कुठून आणल्या?
अहो उपसरपंच, बोलू द्या, बोलायला काय जातंय, आपण त्यांचं पण ऐकून घेऊ. कुणाला माहीत एखाद्या वेळेस लोकसंख्या पण वाढली असेल.
तुम्हाला वाटत नाही की जास्त आई जास्त बोलते ते?
सगळं माहिती आहे. बर बोला, काय म्हणताय?
आबासाहेब, आम्हाला सांगा की कोणाकोणाच्या घरी जायचं. अहो ते आम्ही
ती घरं आम्ही मॅनेज करतो बघा.
हे बघा पोरींनो, तुम्ही कशासाठी आलाय हे पण मला माहिती आहे. आणि आपल्या नागाच्या वाडीमध्ये हे मॅनेज वगैरे असे काहीही प्रकार पूर्वी नव्हते. आता ते कुणामुळे झालेत, कुणामुळे आलेत ते पण मला चांगलं माहिती आहे.
आपल्या गावात मारामारी, मॅनेज करणं, पैसे वाटणं हे सगळं भुजंगरावची करतात.
चला येऊ का आबासाहेब?
मग काय आता यावंच लागतंय.
थांबा, तुम्ही महिलांच्या चांगल्यासाठी काम करताय ना, तर हे चांगलं काम असंच करत राहा. कोणाच्या तरी सांगण्यावरून किंवा काय कोणाच्या तरी ऐकण्यावरून कुठंही असं काम काय करू नका की जेणेकरून आपल्या गावाचं नाव खराब होईल. ठीक आहे. आणि तुम्हाला आणखी एक सांगतो, आपल्या गावाचं नाव हे नागाच्या वाडीवरून देवाची वाडी व्हावं असं तुम्हाला वाटत नाही का?
करतो प्रयत्न आबासाहेब, येऊ का?
हा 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 करतो प्रयत्न.
चहा बी नाही, पाणी बी नाही, जेवण बी नाही, फुकट टाइम गेला.
तुझ्यामुळेच झाला.
उपसरपंच, बघितलं का, हे असल्या भावल्या आपल्याकडे भुजंगराव पाठवायला लागलेत.
अहो, असल्या गोष्टीला वैतागूनच मी तुमच्याकडे आलोय. यावेळेस नागाच्या वाडीचा सरपंच तुम्हालाच करायचा आहे. एवढं झेडपीचं इलेक्शन होऊ द्या.
हो बरोबर आहे तुम्ही म्हणताय ते. आणि आपल्याला झेडपीला सुद्धा उमेदवार द्यायचा आहे, त्यासाठी आपल्याला आमदार बरोबर चर्चा करायला जायचं आहे.
मला तर असं कळलंय आमदार तुमच्या घरी आलतं, तुमचंच नाव घेते ते.
अहो उपसरपंच, आपल्याला जिल्हा परिषदेला नाही काम करायचं, आपल्याला आधी आपल्या गावात काम करायचं आणि आपल्या गावाला जी कीड लागली ना ती आपल्याला काढून टाकायची बघा.
बर, येऊ का मी?
हो हो या.
अहो भुजंगराव, वर कुठे घेऊन चाललाय? खाली रूम मध्ये बसलो असतो की.
चला वर, तुमच्या संग थोडं मला प्रायव्हेट बोलायचं आहे.
होय का?
हा.
चला मग.
भुजंगराव, एवढं काय महत्वाचं काम आहे ती वर बोलवलं?
अध्यक्ष, एवढी काय घाय झाली? थोडं सबुरीने घ्या, सगळं काय तुम्हाला सांगतो.
अहो भुजंगराव, तेवढं जिल्हा परिषदचं घ्या की म्हणाव. मी मागं पण तुम्हाला बोललो होतो.
अध्यक्ष, मग तुम्हाला वर कशाला बोलवलंय? आणि तुमच्यासारखा ह्या गावात धनदाटका माणूस आहे का कोण दुसरं? मी आमदार साहेबाची भेट घेतो आणि ती तुमच्या विषयावरच चर्चा करतो.
भुजंगराव, तुमच्या मनात माझ्याविषयी एवढं प्रेम आहे मला माहीत नव्हतं हो. मी येडाचा उगाच दुसऱ्यापाशी तुमच्या काड्या करत होतो राव, पण तुम्ही माझ्यासाठी आमदार साहेबाची गाडी घेणार आहे हे ऐकून लय भारी वाटलं राव. येडा हाय राव मी, लय लय येडा हाय.
अहो अध्यक्ष, राजकारणात सगळी येड होऊनच पेड खाते ती, शहाण्याला काय भेटत नाही बघा.
होय होय भुजंगराव, आता राजकारणात येड्यालाच लय उता आलाय आणि शानी मागे राहिली ती.
कळलं ना आता? मग लागा तयारीला, कोणाला काय बोलायचं नाही काय.
भुजंगराव, लय जोरात तयारी करतो की, पण तुम्ही तेवढा धोका देऊ नका. बर भुजंगराव, जाऊ का मग?
या या.
लक्ष राहू द्या.
हा, या अध्यक्ष मला जिरवाय निघाला होता, ह्याची कशी जिरवतो ती बघाच आता.
बघ की त्या आबासाहेबाकडे आपण पैसे मागायला गेलतो का नाही?
बघ की त्यांनी लगेच ओळखलं आपल्याला.
बरं जाऊ दे, आपण एक दोन घर तरी मागू, म्हणजे प्रचार करू ग त्या भुजंगरावाचा तरी काम करू की.
मग तसं म्हण ना. हा मग चल चल.
चल. ओ कविता मावशी,
हायत का गेला?
हे कशाला म्हणते?
मग कसं म्हणू?
आहे का कोणी घरात?
हम्म.
Wow.
अगं बाया, दोन दोन अध्यक्ष आमच्या घरी.
<laughs> अव कविता मावशी, तुम्हाला माहित आहे का?
आता आपल्यात निवडणूक लागणार आहेत.
आता ग बाया, आता कुठलं इलेक्शन? मला तर काय बी माहित नाही यातलं.
अगे तू ह्यांना सांगितलं नाही का?
तू तर कुठे सांगितलंय मला?
बरं आता आपण दोघी सांगू.
होय होय, सांगू की.
अगं, आपल्या गावाचा कोणी विकास केलाय? कुणाला मत टाकायचं?
अव त्या भुजंगरावाने आपल्या गावचा लय मोठा.
हा, लय मोठा विकास केलाय, तुम्हाला माहित आहे का?
अगं, कशाचा विकास? आमचा शेवटचा घरकुलचा हप्ता बी दिला नाही आणि संडास तर आमचं गायबच केलं या.
भुजंगरावानं काय चांगलं काम केलंय का नाही?
अगं लोकांचं संडास सुद्धा खाल्लं की.
आता दोघी आलाय ते आलाय, परत आला ना तर सांगितलं नाही माणसाला.
हो, बरोबर आहे तुम्ही म्हणताय ते. जिल्हा परिषद अगोदर आलेली आहे, तर काय करायचं आपल्याला जिल्हा परिषद.
येऊ का आबासाहेब?
आता या, यावंच लागतंय आता.
थांबा.
आबासाहेब, आम्हाला सांगा की आम्ही कोणाकोणाच्या घरी जायचं?
ती घरी सगळे आम्ही मॅनेज करतो.
आबासाहेब, अहो लय महत्वाचं काम होतं हो तुमच्याकडं.
हे हे हा, लय मोठं महत्वाचं काम होतं.
ओ सविता मावशी.
हाय का घरात का गेलात?
अगे तसं का म्हणती?
मग कसं म्हणू सांग.
आहे का घरात कोणी?
अहो, कशाचा विकास? आमचं संडासच गायब केलं या.
ऍक्शन. भुजंगराव, देऊ काय टाकून एका एकाला खाली? ऍक्शन.
अहो भुजंगराव, तेवढं घ्या ना. होय होय भुजंगराव, आता ह्या राजकारणात येड्यालाच लय.
ऍक्शन. ऍक्शन.
बरं ठीक आहे, काम चालू राहू द्या तुमचं.
ठीक आहे. ओके.
काय काय काय?
ठीक आहे भुजंगराव, भेटू नंतर.
पिटू का काय?
भेटू ना, भेटू. हा.
हो.
हा हा, ए, वेळ घालू नका, वेळ लय झालाय. हा.